मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या शुभेच्छा, विजयादशमीच्या शुभेच्छा. याशिवाय आज महाराष्ट्रामध्ये पाच दसरा मेळावे झालेले आहेत. या पाचही दसरा मेळाव्याचा सार मी तुम्हाला पाच मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे जे सगळे दसरा मेळावे आहेत त्यातल्या प्रत्येक वाक्याची चिरफाड तर नाही करता येणार, पण काही जे कॉन्ट्रोवर्शियल आहे, काही जे खूप जास्त चांगले आहे त्याविषयी मी बोलणार आहे. तर म्हणजे आज उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा झाला आहे, एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा झाला आहे, त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा झाला आहे, पंकजाताई मुंडे यांचा दसरा मेळावा झाला आहे आणि सकाळी सकाळी आर एस एसचं जे काही आहे ते त्यांचा दसऱ्याचा कार्यक्रम सकाळी झाला आहे. आज नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणावर बौद्ध समाज एकवटलेला आहे. बाबासाहेबांना, गौतम बुद्धांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी हे सगळे लोक आलेले आहेत. तर आता या सगळ्याचा सार थोडक्यात पाहूया. याशिवाय मी तुम्हाला आधीच सांगते की आज दसरा असल्यामुळे माझ्याकडे एडिट करायला कुणी आलेले नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ एडिट करता येणार नाही, मी तसाच टाकणार आहे. इथे जे मी शेजारी एरवी बातम्यांचे कोणी काय म्हटलं हे टाकत होते ते आज जमणार नाही आहे, तुम्ही त्या बातम्या जाऊन शोधून बघू शकता. तर सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी आर एस एस या देशविघातक संघटनेचा शंभर वर्ष पूर्ण झाल्यासंबंधीचा त्यांचा दसरा ते हे झाला, कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये मोहन भागवत यांनी एक शब्द वापरला आहे. ते म्हणतात की काही लोकांना हिंदू म्हणायला प्रॉब्लेम असेल तर त्यांनी त्याला पर्यायी शब्द आर्य, भारतीय, हिंदवी असं वापरा. ते म्हण काय म्हणतात बघा,
किसी को हिंदू शब्द से आपत्ति है वो हिंदवी कहे, भारतीय कहे, आर्य कहे, जो कुछ है ये सारे समान अर्थ।
भारतीय चांगला आहे शब्द. आता प्रॉब्लेम आहे त्याच्यात आर्य कहे असं म्हणलेलं आहे, त्याच्यात प्रॉब्लेम आहे. लोकांनी तिथं कमेंट्स केलेल्या आहेत. लोकांच्या कमेंट्स काय आहेत तर सगळ्यात पहिली कमेंट ही आहे आणि ही फॅक्ट आहे. भारतामध्ये जे आक्रमण झाली वेगळी वेगळी, त्यातलं पहिलं आक्रमण हे आर्यांचं आहे. आजपासून जवळपास दोन हजार वर्षांपूर्वी आर्य भारतात आले. आर्य म्हणजे साधारणपणे या देशामधले ब्राह्मण. आता ते आले भारतामध्ये म्हणजे ते काही परदेशी आहे असं आपण नाही म्हणायला पाहिजे. असं पाहायचं झालं तर मग खूप लोक बाहेरूनच आलेले आपण म्हणू शकतो. मुस्लिम म्हणजे ब्राह्मण आले, मग मुस्लिम आले, पठाण आले, पारसी आले, इराणी आले, पण जे या देशाचे इथले झालेले आहे, या भूमीला ज्यांनी आपलं मानलं ते सगळे भारतीय. त्यामुळे आर्य जसं या देशाला, जसं तुम्ही म्हणाल की हिंदू म्हणजेच मुस्लिम असं नाही म्हणू शकत ना, तसंच कुठल्या तरी एका जातीचं असं नाव नाही द्यायला पाहिजे. आणि लोकांनी त्याच्या खाली साहेबांना सुनावलेलं आहेतच. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जे काही आहे ते ते म्हणले की स्वदेशी वापरा वगैरे, आपल्याला देशाचं नेतृत्व करायचं आहे. आता मी सुरुवातीलाच याला देशविरोधी संघटना का म्हटलं, तर स्वातंत्र्याच्या काळामध्ये यांनी इंग्रजांना मदत केलेली आहे, इथल्या सगळ्या स्वातंत्र्य चळवळीला विरोध केलेला आहे. भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर तिरंगा यांनी पायाखाली तुडवलेला आहे. त्याच्यासंबंधी माझ्या फेसबुक पेजला जाऊन बघा, तेव्हा लोकांनी पोलिसात तक्रार केलेल्या त्या तक्रारी लेखीमध्ये अजूनही आहेत की अशा प्रकारे आर एस एसच्या लोकांनी तिरंगा तुडवला. संविधान जेव्हा लागू झालं तेव्हा दुसऱ्या दिवशी गोळवलकरांनी त्यांच्या ऑर्गनायझेशन ऑर्गनायझर नावाच्या पेपरमध्ये लिहिलं होतं की मनुस्मृती असताना संविधानाची काय गरज. मनुस्मृती जी चातुर्वर्ण्य व्यवस्थेला मानते, ही व्यवस्था राहावी असं म्हणते. म्हणजे वरती एकावर एका जातीचं श्रेष्ठत्व, ती जात श्रेष्ठ असं माना, बाकीच्यांनी त्यांचं पालन करा. ही असताना संविधान कशाला असे म्हणणारे लोक आहेत. सरदार वल्लभभाई पटेल यांची पत्र मी कालपासून परत परत दाखवते आहे. त्यांनी तर म्हटलेलंच आहे की संघाच्या या दूषित केलेल्या वातावरणामुळे गांधीजींची हत्या झाली. तर म्हणून सांगते आहे, खूपच लाजीरवाणी गोष्ट आहे की त्यांच्या नावाने नाणं वगैरे काढलं. पण मला असं वाटतं की आता नरेंद्र मोदी सत्तेत असल्यामुळे जे काही होतंय ते सगळं तुम्हाला माहिती आहे का कितपत बरोबर चाललेलं आहे, त्यामुळे ते ते करणारच होते. जसं हिटलरनी पण आपल्या नावाने नाणं काढलं होतं, पण आज त्यांचं काय झालं तुम्हाला माहिती आहे. पुढे दसरा मेळावा झाला आहे मनोज जरांगे पाटील यांचा, दुपारी झालेला आहे तो. ह्या मेळाव्यामध्ये जरांगे पाटील म्हणाले की मराठवाड्यामधले ते येत आहेत तुम्हाला माहिती आहे, आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो पाऊस पडला ज्याने सगळ्यांना नुकसान झालंय त्याची सरसकट नुकसान भरपाई करावी करावी हेक्टरी सत्तर हजार मदत करावी असं म्हटलेलं आहे. आणि ते पुढे हेही म्हणले की मराठ्यांना यापुढे शासक बनायचं आहे, शिवाय प्रशासकही बनायचं आहे. शासक बना, प्रशासक बना. मी असं म्हणते की या देशामध्ये शासक बनण्याची बनण्याचा अधिकार आपल्या संविधानाने प्रत्येकच जातीला दिलेला आहे. मराठ्यांनीच ते बनावं असंही काय मला वाटत नाही. मला असं वाटतं की या देशामध्ये सगळ्याच जातीतल्या लोकांनी शासक बनण्यासाठी केपेबल राहावं, प्रामाणिक राहावं आणि या देशाप्रती प्रामाणिक तळमळ ठेवावी. नक्कीच अशा लोकांनी शासक बनलेलं केव्हाही जनतेसाठी चांगलं असेल. यात ते बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहेत. त्यानंतर <clears throat> Thackeray, Uddhav Thackeray यांचा दसरा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये सुद्धा त्यांनी सोनम वांगचुक यांच्याविषयी बोलले, ते या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या दुष्काळाविषयी बोलले. खरं तर सोनम वांगचुक यांच्याविषयी इतर कोणत्याही मेळाव्यामध्ये बोललं गेलं नाही. उलट मोहन भागवत भाषणामध्ये हे म्हटले की नेपाळमध्ये जे झालं, लडाखमध्ये जे झालं, हिंसक वळण लागलं, हे काही चांगलं नाही आहे.
हे म्हणले थोडक्यात इनडायरेक्टली त्यांनी सोनम वांगचुक यांच्याबरोबर जे काही आज हे लोक करतायत त्यांना अटक केली, याचं समर्थनच केलं म्हणू शकतो. कारण तुम्ही समर्थन नसतं केलं तर आज गडकरी तुमच्या स्टेजवर, फडणवीस तुमच्या स्टेजवर, सगळे तुमच्या स्टेजवर उभे राहतात चड्डी घालून जेव्हा, तेव्हा तुम्ही या सगळ्या लोकांना पाठिंबा देता आणि त्यांचे कामं हे तुमच्याच विचारांनी प्रेरित आहे, हेच ही जनता ओळखते आहे. तर उद्धव ठाकरे यांचे अंबादास दानवे नेते आहे, तुम्हाला माहिती आहे की त्यांनी पण शेतकऱ्याला न्याय मिळावा असं म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे हेही म्हटलेले आहेत की जर हे लोक हे आम्हाला म्हणतात की उद्धव ठाकरे तर काय औरंगजेब फॅन क्लब आहे, तेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात की भाजपने आपल्या झेंड्यामधला हिरवा रंग काढून दाखवावा. आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत हे मुस्लिमांच्या सोबत जातात तेव्हा तुम्हाला दिसत नाही का, असं ते म्हणालेले आहे. मला असं वाटतं की हे बघा, अशा प्रकारे उलटणं हे पण मला बरं दिसत नाही, कारण त्यांनी मुस्लिम हेटच तयार होऊ शकतो. त्यांनी हे म्हणावं का बाबा हे आपल्या देशातले नागरिक नाही आहेत का? जलियनवाला बाग हत्याकांडामध्ये गेलेले निरपराध हजारो मुस्लिम पण होते, शीख होते आणि हिंदू होते. या देशामध्ये फासावर लटकलेले आहेत मुस्लिम, हिंदू, शीख. या देशामध्ये सगळ्या जातीतले, सगळ्या धर्मातले लोक या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झटलेले आहे. त्यामुळे हा देश सगळ्यांचा आहे, ब्राह्मणांचा सुद्धा. फक्त ब्राह्मणच म्हणत असतील की आमचंच सगळं चालेल मग चुकीचं आहे, किंवा मराठेच म्हणत असतील आमचं तेही चुकीचं आहे. कुठल्याही एका जातीचं चालेल असं कोणी म्हणू नये संविधान. आणि म्हणून मी म्हणते की या देशामध्ये जेव्हा हे म्हणतात ना हिंदू राष्ट्र व्हावं किंवा नाही नाही ना या देशाचं हिंदू राष्ट्र करायचं, ना या देशाचं मुस्लिम राष्ट्र, ना या देशाचं बौद्ध राष्ट्र, या देश हा देश सेक्युलरच राहील, ज्याच्यामध्ये सगळ्या धर्मातले लोक प्रेमाने आनंदाने राहील, फक्त या भारताची इथल्या जनतेची समृद्धी होईल हे पाहतील. पुढे मेळावा झालाय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा, आणि त्याच्यामध्ये त्या वाघमारे, ज्योती वाघमारे मॅडम त्याच कडाडलेल्या आहेत आणि त्या म्हणतात उद्धव ठाकरे यांना टार्गेट करतात आणि त्यांना म्हणतात की अहो बघा तुम्हाला तुम्ही ते बाळासाहेब ठाकरे आजारी होते तर बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करायचा होता, त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी दुसरीकडे वाढदिवस साजरा केला. तर उद्धव ठाकरे ऑब्व्हियसली आजारी किंवा इतकं म्हातारं झालेल्या माणसांनी बाळासाहेब ठाकरे म्हटले असतील मला नाही यायचं आहे, तर ठाकरे घरी थांबले, उद्धव ठाकरे गेले, त्यांनी तिथे वाढदिवस साजरा केला. तर म्हणतं आपल्या बापाला एकटं सोडलं. तर हे मुद्दामून असं किती घाणेरडं वाटतं दसऱ्याच्या दिवशी असं काहीतरी काढायचं. तुमचा ठोस कार्यक्रम काय आहे ते सांगा, पण तुमच्या कार्यक्रमामध्ये फक्त उद्धव ठाकरे किंवा यांची शिवसेना कसं वाईट करते आहे हेच ते बोललेले आहेत. त्यांचा काय कार्यक्रम आहे हे काहीच बोलले नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याविषयी ते म्हणाले की आम्ही तिथे झालो, किटवर चिपकवलं तर काय झालं, उद्धव ठाकरे नाही का चिपकवत होते. मला हे तातडीच्या प्रसंगी कोणीतरी असं की बाबा इतकं भयंकर झालंय आणि चिपकवलंय आपले नावं त्या हेल्पिंग किटवर, मला तरी दिसलं नाही.
पण तरीही ह्या असं म्हणत आहे. मी तर म्हणते कोणी उद्धव ठाकरेंनी ते केलेलं असेल किंवा अजून कोणी जर तसं केलं असेल तर ते चुकीचंच आहे. अशा चुकीचं समर्थन कोणीच करू नये. पण ज्योती वाघमारे कडकड कडकड बोलल्या, त्या असंही काहीतरी बोलत आहेत. परवा त्या जिल्हाधिकाऱ्यालाच फोन केला होता, काय तर म्हणे अहो इथे मदत पोहोचव, पाठवा, मदत पाठवा. ते जिल्हाधिकाऱ्यांनी विचारलं तुम्ही किती किट घेऊन आल्या, त्या म्हणतात दोनशे. अरे गावामध्ये घरच असतात तर पाचशे, त्याच्यात तुम्ही दोनशे किट घेऊन येता. सत्तेत बसलेले आहे, उपमुख्यमंत्री आहेत साहेब, काहीच कसं वाटत नाही. मग त्यांची स्थिती जरली, अख्ख्या महाराष्ट्राने त्यांचे व्हिडिओ पाहिले, पण या दसऱ्या मेळाव्यामध्ये ते ट-, हे झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या खड्ड्याविषयी मुद्दा उचललेला होता. संजय राऊत यांनी त्या संघाच्या शंभर वर्षाबद्दल ते बोलले की हे राष्ट्रविरोधी लोक आहेत आणि या सगळ्या गोष्टी. हां, पंकजा मुंडे यांचा मेळावा, पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं की मी कुठलाही जातीवाद करत नाही. त्यांच्या मेळाव्यामध्ये म्हणतात की वाल्मिक कराडचे पण बॅनर काही लोक घेऊन आले होते, त्याला कोणी विरोध केला असं नाही कळलं, पंकजाताईंनी विरोध केला असंही नाही दिसलं. म्हणजे जो माणूस इतका मोठा गुंग गुंड आहे, मकोका ज्याच्यावर लागलेला आहे, ज्याचे सगळे पुरावे सगळ्या मीडियानी काय काय त्यांचे रेकॉर्डिंग्स आहेत हे पाहिले, आणि तरीही असं सगळं होताना पंकजाताई कसं काय बघू शकतात हे मला माहीत नाही. त्यांचे बंधू <clears throat> काय आता मी त्यांचं एकदमच नाव माझ्या तोंडात येत नाही आहे, ज्यांनी कृषीमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला त्यांना, कारण की या सगळ्या ह्याच्यामध्ये ते होते किंवा त्यांचं घोटाळे बाहेर आलेले होते. तर ते म्हणाले की माझी बहीण आहे तिथे, मी मंत्रिमंडळामध्ये नाही आहे, परंतु द धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नाही आहे, परंतु माझी बहीण आहे, ती माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तर असं भावा बहिणीचं नातं या मेळाव्यामध्ये पाहायला मिळालं. आणि अशा गोष्टी आहेत की ज्या आज झालेल्या आहे. तर असा सगळा दसरा मेळावा दीक्षाभूमीवर आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर देशभरामधून बौद्ध बांधव बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी येत असतात. तुम्ही गेले होते का? मी अशा काळामध्ये बरेचदा नागपूरला होती, कारण आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला होता. कारण हिंदू धर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांना आणि या मोठ्या प्रमाणावर जातींना अस्पृश्यता, छूत अछूत, अनटचॅबिलिटी, इन्सल्ट सहन करावा लागलेला होता. सगळ्या गोष्टींपासून वंचित ठेवलं होतं, शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्माच्या ज्या वीस प्रतिज्ञा आहेत त्या त्यांनी अनुयायांकडून म्हणून घेतल्या. आता सगळ्या शेवटी शेवटी यांना धर्म का बदलावा वाटला, तर त्यांना एक दिशा द्यायची होती की कुठला हे बरोबर आहे. आणि आजही भारताची ओळख जर तुम्ही पाहिली गौतम बुद्धाचा देश म्हणूनच आहे. याशिवाय आज लालबहादूर शास्त्री, गांधीजी यांची सुद्धा जयंती होती. आणि कितीही मोदींचे समर्थक किंवा कितीही आर एस एसवाले मोदी गांधीजींबद्दल माघारी काहीही पसरत असतील, काही घाणघाण बोलत असतील, खोटं नाटं पसरत असतील, पण त्यांना आज गांधीजींपुढे नतमस्तक व्हावं लागलं. लालबहादूर शास्त्री या देशातले अत्यंत प्रामाणिक पंतप्रधान होऊन गेलेले आहेत. त्यांचासुद्धा आज जन्मदिवस आहे. लालबहादूर शास्त्री गांधीजींना खूप मानत होते. नेहरू आणि लालबहादूर शास्त्री यांचं नातं तुम्ही त्यांचं पुस्तक वाचा, तुम्हाला कळेल किती विश्वास होता त्यांचा एकमेकांवर. तर लालबहादूर शास्त्री हे खूपच चांगली व्यक्ती होती. याशिवाय महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे अनेक लढे लढले त्यातले खूप महत्त्वाचे रोल प्ले केलेले आहे. आज जगभरामध्ये गांधीजींना कोण मानत नाही. जवळपास एकशे सात देशांमध्ये जिथे गांधीजी गेलेही नव्हते, गांधीजींचे आज पुतळे आहेत. त्यामुळे असं सगळं जे काही आहे ते आजच्या दिवशी झालं आणि याचा हा सगळा सार आहे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला सगळ्यांना आजच्या या दिवसाच्या शुभेच्छा. तुमच्या जे काही म्हणणं असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.